बघा, एका आयताकृती सभागृहाची लांबी त्याच्या रुंदीपेक्षा 4 मीटरने जास्त आहे. सभागृहाचं क्षेत्रफळ 96 चौरस मीटर असेल तर त्या सभागृहाची परिमिती काढा, लांबी काढा, असे दोन प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. आता प्रश्न सोडवायचा कसा? इथं लांबी आणि रुंदी असे दोन शब्द मांडा. सभागृहाची लांबी रुंदीपेक्षा 4 मीटरने जास्त म्हणून रुंदी यक्स समजायची. सभागृहाची लांबी रुंदीपेक्षा 4 मीटरने जास्त म्हणून यक्स अधिक 4. अर्थात ही समीकरण प्राप्त झाली लांबी आणि क्रमशः रुंदीची. लांबी यक्स अधिक 4, रुंदी यक्स. आता सभागृह आयात आकृती असल्यामुळं सभागृहाचं, लेकरांनो गोष्टी लक्षात ठेवा, क्षेत्रफळ काढत असताना सूत्र वापरायचं की बाबा लांबी गुणिला रुंदी. का तर सभागृह आयताकृती आहे, आयताचं क्षेत्रफळ काढत असताना आम्ही सूत्र वापरतो लांबी गुणिला रुंदी. आता हे क्षेत्रफळ सभागृहाचं 96 चौ मीटर आहे, म्हणजे चौरस मीटर. लांबी एक्स अधिक 4 याला गुणिला रुंदी एक्स, 96 असेच हा गुणाकार एक्स वर्ग अधिक 4 एक्स असा. हे एक्स वर्ग अधिक 4 एक्स इकडे जाताना 96 वजा स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल किंवा पर्टिक्युलर अधिक असेल युनिकमध्ये एकटी तरी सुद्धा ती वजा स्वरूपात मांडावी लागते. आता हे झालं वर्ग समीकरण. वर्ग समीकरणाची सोडवण करत असताना वर्गपदाचा सहगुणक आणि ही स्थिरपदी यांचा गुणाकार करून प्राप्त होणाऱ्या पदाचे असे अवयव पाडा किंवा असे अवयव पाडा की पाडलेल्या अवयवांची बेरीज ही मधल्या पदाच्या सहगुणका एवढी यावी. म्हणजे इथे एक हा वर्गपदाचा सहगुणक आहे आणि ही स्थिरपदी, हा गुणाकार येणार वजा 96. आता याचे असे अवयव पाडायचे की पाडलेल्या अवयवांची गोळाबेरीज ही या 4 एवढी यावी.
मग कसे पाडता सर अवयव? लक्ष द्या. बारी आठी 96 असे पडतील सर, म्हणजे बारी आठी 96. लक्ष द्या, बारी आठी 96. मग आता इथं अधिक चिन्ह म्हणून मोठी संख्या अधिक, लहान संख्या वजा घ्या. एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्यायचं. 12तून 8 गेले 4 राहतात, उत्तरासमोर अधिक चिन्ह म्हणजे अधिक वजा वजा आणि बारी आठी 96 म्हणजे कार्यक्रम जमला. पुढे चला, आता याची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. यक्स वर्ग अधिक हे 4 एक्सच उत्तर येणार, मात्र मांडणी अशा पद्धतीनं करा, म्हणजे अधिक 12 एक्स वजा 8 एक्स आणि आता मांडा हे समोर वजा 96. याचा अर्थ 4 एक्स असाच आहे, अधिक 12 एक्स वजा 8 एक्स, एक संख्या अधिक एक संख्या वजा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्या. 12तून 8 गेले 4, चिन्ह अधिक. गोष्ट क्लिअर झाली सर. आता हे एक राशी आणि हे एक राशी बनते, इथं कॉमन एक्स निघतो, कंसामध्ये एक्स अधिक 12, इथं कॉमन वजा 8 निघतात, कंसामध्ये एक्स अधिक 12. अर्थ तोच, एक्स गुणिला एक्स एक्स वर्ग अधिक चिन्ह, एक्स गुणिला 12 12 एक्स वजा 8 गुणिला एक्स म्हणजे वजा 8 एक्स, वजा गुणिला अधिक वजा आणि 8 गुणिला 12 म्हणजे 96. गोष्ट लक्षात आली. आता एक्स अधिक 12 कंसातले एक्स सोबत आणि हे एक्स अधिक 12 कंसातले वजा 8 सोबत गुणिला, म्हणून एक्स अधिक 12 कॉमन घ्यायचे, एक्स अधिक 12 कॉमन आणि दुसऱ्या कंसामध्ये कंसाबाहेर असलेले पद कंसात मांडायचे. गोष्टी लक्षात घ्या. आता हे एक्स अधिक 12 आणि समोर 0, एक्स वजा 8 बराबर समोर 0, अशी काहीशी रचना वर्ग समीकरणे सोडवत असताना आम्ही करतो. आता हे कंसातून काढणे, एक्स अधिक 12 बराबर 0, एक्स ला एकटं करायचं, या शून्यकडे जाताना हे 12 वजा स्वरूपात, आणि लेकरांनो एक्स म्हणजे काय तर रुंदी किती यासाठी पकडलेलं गृहीत धरलेलं चलपद. रुंदी कधीही, गोष्ट लक्षात घ्या, रुंदी कधीही ऋण नसते, ऋण नसते म्हणजे वजा 12 हे काही तुमचं रुंदीचं उत्तर येणार नाही. याला कंसातून काढा, एक्स वजा 8 बराबर 0, एक्स ला एकटं करा, 8 कडे जा, शून्याकडे जाताना 8 अधिक स्वरूपात. याचा अर्थ एक्स म्हणजे रुंदी मिळाली आम्हाला, रुंदी 8. हे माप चौमी मध्ये म्हणून काय तर हे माप येणार मीटर मध्ये, चौमी क्षेत्रफळ आहे म्हणून हे रुंदी 8 मीटर मध्ये. आता लांबी किती तर लांबीचं समीकरण एक्स अधिक 4, या समीकरणामध्ये एक्स ची किंमत 8 आहे, 4 8 आणि 4 12 मीटर.
ही लांबी विचारलं काय? परिमिती सर. म्हणजे एका प्रश्नाचं उत्तर, त्या सभागृहाची लांबी किती? 12 मीटर. इथं हे एक उत्तर मिळालं. आता परिमिती किती? हे काही जे सूत्र असतात थोडीशी बारीक चिरीक, ते पाठ केली पाहिजे लेकरांनो. परिमिती आयाताची काढण्यासाठी दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. लक्षात घ्या, न शिकलेला एखादा दुकानदार, मी नेहमी गोष्टी सांगतो किंवा सांगा वाटते याच्यासाठी की तुम्ही प्रेरित व्हावं. न शिकलेला गावठी दुकानदार, त्याच्यासमोर शेकडो माणसं गिराहिकाच्या स्वरूपात उभं असतात. मामा हे द्या, मामा ते द्या, मामा ते द्या, मामा ते द्या. रोजचा सराव त्याला प्रावीण्य प्राप्त करण्यास कारणीभूत ठरतो. गिरायकानं मागितलेली वस्तू दुकानदाराच्या एका क्षणामध्ये क्लिक होते की यानं मागितलेली वस्तू अमुक अमुक डब्यात आहे. हे सगळं शहाणपण त्याला सरावानं येते. लेकरांनो, बुद्धिमान कोणीच नसते, सरावानं सगळे बुद्धिमान ठरू शकतात. लक्षात घ्या, वॅटसनची ही संकल्पना, थॉर्नडाईकची ही संकल्पना, त्यांना प्राण्यावर पक्षावर प्रयोग केले. प्राणी आणि पक्षी सुद्धा बुद्धिमान असतात. मग आम्हाला तर स्पेशल देवानं मेंदू दिला, मग आम्ही सराव केलाच पाहिजे. लक्षात घ्या, सरावानं बौद्धिक शीघ्रता प्राप्त होते. माझं म्हणण्याचं उद्देश असा की सराव करा. हे बारीक चिरीक नागमोडी वळणावर उपयोगात येणारे काही सूत्र पाठ करा. लक्षात घ्या. आता ही परिमिती काढायची आम्हाला. दोन, लांबी किती हो? 12 मीटर्स. रुंदी किती? 8 मीटर्स. आता दोन कंसातील क्रिया पहिल्यांदा करा. 12 ना 8 20 सर, आणि 20 दोन्ही 40. मात्र हे चौमी उत्तर याला स्पेशल मीटरमध्ये असं जरी लिहिलं तरी चालतं. ही तुमची परिमिती 40 मीटर, लांबी 12 मीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.